Parbhani शहरात रस्ता दुभाजकावर लावलेले होर्डिंग आणि भगवे झेंडे मनपा कर्मचाऱ्यांनी काढून घंटागाडीत टाकल्याच्या निषेधार्थ समाजाच्या वतीने आक्रमक भूमिका घेत रविवार 28 जानेवारी रोजी वसमत रस्त्यावर एक तास आंदोलन करण्यात आले. समाजाच्या भावना दुखावल्याने दोषीवर कार्यवाही करण्याची मागणी शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी केली आहे. परभणीत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात रविवार अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यानिमित्त प्रमुख रस्त्यावर वीरशैव युवक संघटनेच्या वतीने बॅनर्स, होर्डिंग लावलेले होते. एकीकडे कार्यक्रम सुरू असताना वसमत रस्ता दुभाजकावर लावलेले कार्यक्रमाचे फलक आणि मनपाच्या स्वच्छता विभाग व प्रभाग समितीने रविवारी दुपारी 1च्या सुमारास काढून घंटागाडी जमा केल्याने दिसले. यातील काही झेंडे कचऱ्यात दिसून आल्याने संघटनेने पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यानंतर घंटागाडीतील कचऱ्यात टाकलेले भगव्या ध्वजाबाबत कर्मचाऱ्याशी जाब विचारला. तणावाचे वातावरण निर्माण झाले. त्यातच बॅनरवरील महात्मा बसवेश्वराच्या प्रतिमेचा अवमान केल्याचा आरोप करत संबंधित अधिकाऱ्यावर निलंबनाची कार्यवाही करण्याची मागणी संतप्त वीरशैव समाजाच्या वतीने वसंतराव नाईक यांच्या पुतळा परिसरात रस्ता रोको करून करण्यात आली. रस्ता रोको आंदोलन यामुळे महामार्गावरील वाहतूक सुमारे तासभर विस्कळीत झाली होती. यानंतर महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान संतप्त झालेल्या नागरिकांनी घंटागाडीच्या काचा फोडल्या. एकंदरीत सुमारे तासभर हा गोंधळ सुरू होता.